नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं Nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मदाय आयुक्तालयामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती, तर आता याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर तुमची एक्झाम हे केव्हा होणार आहे याचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. ते संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि तुमचे प्रवेशपत्र केव्हा येणार हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, तुमची जी परीक्षा आहे 4 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि 3 शिफ्टमध्ये परीक्षा घेतल्या जाणार आहे. 4 नोव्हेंबरला जी परीक्षा होणार आहे सिनियर क्लर्क ग्रुप सी पहिल्या शिफ्टमध्ये, नंतर दुसऱ्या शिफ्टमध्ये सिनियर क्लर्क आणि लीगल असिस्टंट ग्रुप बी आणि शिफ्ट 3मध्ये स्टेनोग्राफर, या 3 एक्झाम ज्या आहेत या 3 पदाची परीक्षा 4 नोव्हेंबरला होणार आहे. नंतर 6 नोव्हेंबरला पहिली शिफ्ट आणि दुसरी शिफ्ट इन्स्पेक्टर ग्रुप सी आणि 6 नोव्हेंबर तिसऱ्या शिफ्टला इन्स्पेक्टर ग्रुप सी आणि स्टेनोग्राफर आणि नंतर 7 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबरला फक्त इन्स्पेक्टरचीच एक्झाम राहणार आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, निरीक्षकची जी एक्झाम आहे 6, 7, 10, 11, 12 या 5 दिवस राहणार आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. तर आता तुम्हाला प्रवेशपत्र जे आहे हे येणार आहे 31 ऑक्टोबरपर्यंत. लक्षात ठेवायचं, 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे, अजून प्रवेशपत्राची लिंक यायची 31 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण प्रवेशपत्र उपलब्ध, 31 ऑक्टोबरपर्यंत प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे आणि तुम्हाला याबाबतचा SMS पण येऊन जाईल. जर तुम्हाला हे जर वेळापत्रक पाहायचं असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला वेळापत्रक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.